नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, कालच आपल्याला चॉईस फिलिंग ही झालेली आहे आणि उद्या आपल्याला रिझल्ट येणार आहे 24 तारखेला. तर MBBSचा प्रायव्हेटचा सेकंड राऊंडचा कॅटेगरी वाईज कट ऑफ किती मार्कने कमी होईल ह्याच्याबद्दल अगदी खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे मेसेज येत आहेत मला. तर त्या अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, हे पूर्णपणे आपल्याला शेड्यूल आलेलंच आहे. तर अगदी कालपर्यंत 22 तारखेपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग होती आणि डिक्लरेशन ऑफ सिलेक्शन लिस्ट he cap round 2ची उद्या आहे, म्हणजे 24 तारखेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला 25 ते 29 तारखेला आपल्याला तिथं फिजिकली जॉईनिंग करायचं आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि फी घेऊन. ओके, तर हे पूर्णपणे हे शेड्यूल सगळ्यांना माहितीच आहे कॅप राऊंड 2चं. तर त्या अनुषंगाने मी आज व्हिडिओ करत आहे की प्रायव्हेटचा सेकंड राऊंडमध्ये कट ऑफ किती मार्कने कमी येऊ शकतो. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना माहितीच असणार आहे की प्रत्येक कॉलेजला किती सीट्स अवेलेबल आहे. तर अगदी चॉईस फिलिंग करते वेळेस तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात आल्याच असतील. तर सेकंड राऊंडमध्ये आपल्याला जवळजवळ 950 एवढ्या सीट्स टोटल अवेलेबल होत्या. त्यामध्ये आयक्यूच्या सीट 411 अशा होत्या. आणि त्यानंतर त्या आयक्यूच्या जर सोडून आपण जर बाकीच्या मेरिटनी बघितल्या तर 539 एवढ्या सीट्स अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये जालना मायनॉरिटी जे आहे, मुस्लिम मायनॉरिटीचं कॉलेज, ते आपण वगळलेलं आहे आणि पालघरचं वेदांता ते पण वगळलेलं आहे. जर ज्या विद्यार्थ्यांना पालघर वेदांतासाठी सुद्धा जर सीट्स माहिती पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा 300 सीट्स अवेलेबल होत्या. आणि त्याचबरोबर अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज किती सीट्स तिथे अवेलेबल आहेत अगदी मुलांसाठी आणि मुलींसाठी, ते पण अगदी मी तुम्हाला स्क्रीनवरती सांगणार आहे. तर तुम्ही अगदी एका पेपरवरती तुम्ही पाहू शकता, मी तर काढून दाखवत आहे. तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यां मुलांसाठी जवळजवळ 243 सीट्स अवेलेबल आहेत आणि मुलींसाठी 108 सीट्स अवेलेबल आहेत. ओके, ह्या ओपनच्या. आणि SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी जवळजवळ 19 सीट्स अवेलेबल आहेत आणि मुलींसाठी 11 सीट्स अवेलेबल आहेत. आणि त्यानंतर ST कॅटेगरीच्या मुलांसाठी आपल्याला तिथं 23 सीट्स अवेलेबल दिसत आहेत आणि मुलींसाठी 12 सीट्स दिसत आहेत. हे तुम्हाला मी का सांगते, कारण किती कट ऑफवरती आपल्याला फरक पडू शकतो त्याच्या अनुषंगाने मी सांगत आहे. आणि VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी मुलांसाठी 6 फक्त सीट्स अवेलेबल आहेत आणि मुलींसाठी 2 सीट्स अवेलेबल आहेत. आणि त्यानंतर जी आपण कॅटेगरी NT1च्या विद्यार्थ्यांसाठी 3 सीट्स अवेलेबल आहेत आणि मुलींसाठी 2 सीट्स अवेलेबल आहेत. हे प्रायव्हेट कॉलेजचं सांगत आहे मी. आणि त्यानंतर NT2च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मुलांसाठी 4 सीट्स अवेलेबल आहेत, मुलींसाठी 1 सीट अवेलेबल आहे. आणि त्यानंतर NT3च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मुलांसाठी 1 आणि मुलींसाठी 2 सीट्स अवेलेबल आहेत. आणि त्यानंतर OBC कॅटेगरीच्या मुलांसाठी 41 सीट्स अवेलेबल आहेत आणि मुलींसाठी 13 सीट्स अवेलेबल आहेत. आणि त्यानंतर SEBC.
SEBCच्या मुलांसाठी 35 सीट्स अवेलेबल आहेत आणि मुलींसाठी 13 सीट्स अवेलेबल आहेत. कारण हे मी का सांगत आहे आत्ता, कारण तुम्हाला ह्याच्यावरून लक्षात येईल की आपल्याला किती मार्कापर्यंत आपला कट ऑफ डाऊन जाऊ शकतो सेकंड राऊंडचा प्रायव्हेटचा. ओके, तर प्रत्येक विद्यार्थ्यांना माहितीच आहे की फर्स्ट राऊंडचा किती कट ऑफ गेला होता, मी जस्ट ओरली तुम्हाला सांगते. आणि सेकंड राऊंडचा कट ऑफ किती मार्काने खाली येऊ शकतो हे तुम्हाला मी लिहून दाखवते स्क्रीनवरती, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल अगदी कॅटेगरी वाईज. तर प्रथम इथं मी ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी पहिल्या राऊंडला 479ला सीट्स अलाउड झाली होती, तर दुसऱ्या राऊंडला 474पर्यंत सीट अलाउड होणार आहे. तर तुम्ही ह्यापर्यंत मार्कापर्यंत येत असाल बाउंड्रीपर्यंत तरीसुद्धा तुम्हाला अगदी सेकंड राऊंडमध्ये प्रायव्हेट कॉलेज मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचा सेकंड राऊंडला 474पर्यंत येत असेल तरीसुद्धा त्याला तिथे प्रायव्हेटचं कॉलेज मिळणार आहे. आणि त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी मी इथं काढलेली आहे SC category. SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी पहिल्या राऊंडला 422ला सीट्स अलाउड झाली होती आणि दुसऱ्या राऊंडला 416पर्यंत जर मार्क येत असतील तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला ह्या सेकंड राऊंडमध्ये उद्या म्हणजे तुम्हाला सीट अलाउड होणार आहे 416पर्यंत. ओके, SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि त्यानंतर ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी पहिल्या राऊंडला आपल्याला जर पाहिलं तर 328वरती सीट्स अलाउड झाली होती पहिल्या राऊंडला, तर दुसऱ्या राऊंडला 322पर्यंत कट ऑफ येणार आहे. हे दुसऱ्या राऊंडचा प्रायव्हेट कॉलेज सांगत आहे ST कॅटेगरीचं. ओके, आणि त्यानंतर जी मी इथं कॅटेगरी काढलेली आहे VJ category. VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी पहिल्या राऊंडला 463ला सीट्स अलाउड झाली होती, तर दुसऱ्या राऊंडला 458ला सीट्स अलाउड होणार आहे VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि त्यानंतर जी मी काढलेली आहे NT1, NT1च्या विद्यार्थ्यांसाठी पहिल्या राऊंडला 436, 436वरती सीट अलाउड झाली होती आणि सेकंड राऊंडला 432पर्यंत कट ऑफ हा येऊ शकणार आहे प्रायव्हेटचा सेकंड राऊंडचा MBBSचा 432 NT1च्या विद्यार्थ्यांसाठी. आणि त्यानंतर NT2च्या विद्यार्थ्यांसाठी पहिल्या राऊंडला 478ला सीट अलाउड झाली होती आणि दुसऱ्या राऊंडला 474ला सीट्स अलाउड होणार आहे. ही गोष्ट पण तुम्ही लक्षात घ्या. हे पूर्णपणे अगदी मी सीट मॅट्रिक्सवरून काढलेलं आहे, किती सीट शिल्लक आहे त्याच्यावरून हा कट ऑफ काढलेला आहे. आणि त्यानंतर जो इथं काढलेला आहे आम्ही NT3, NT3च्या विद्यार्थ्यांसाठी पहिल्या राऊंडला 478ला सीट अलाउड झाली होती, तर आता NT3ला सुद्धा अगदी 474ला सीट्स अलाउड होण्याचे मॅक्झिमम चान्सेस राहणार आहेत. आणि त्यानंतर जी कॅटेगरी काढलेली आहे OBC, OBC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी पहिल्या राऊंडला 478ला सीट्स अलाउड झाली होती आणि ह्या दुसऱ्या राऊंडला 473ला सीट्स अलाउड होण्याचे चान्सेस असणार आहेत. आणि त्यानंतर जी कॅटेगरी मी इथं काढलेली आहे SEBC, SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी पहिल्या राऊंडला 477ला विद्यार्थ्याला सीट अलाउड झाली होती आणि आता सेकंड राऊंडला 472ला सीट्स अलाउड होण्याचे मॅक्झिमम चान्सेस राहणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे पूर्णपणे मी तुम्हाला अगदी जो आपल्याला काही सेकंड राऊंडचा उद्या रिझल्ट येणार आहे, तर तुम्हाला अगदी लक्षात येईल की मी तुम्हाला आत्ता जो कट ऑफ सांगितलेला आहे, प्रत्येक कॅटेगरी वाईज किती मार्कने कमी येऊ शकणार आहे, त्याचा अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज तुम्हाला सेकंड राऊंडचा मी त्या स्क्रीनवरती दाखवलेला आहे. त्याप्रमाणे तुम्ही जर येत असाल तर तुम्हाला 100% तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये प्रायव्हेट कॉलेज MBBS मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हा पूर्णपणे मी कट ऑफ सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे चॉईस फिलिंग आपल्याला आता काल झालेली आहे, रिझल्ट उद्या 24ला येणारच आहे आणि आपल्याला जॉईनिंग 25 ते 29पर्यंत संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत असणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना ह्या रेंजमध्ये येत असतील मार्क, तर तुम्हाला 100% तुम्हाला तिथे सीट अलाउट होणार आहे, यात काही डाऊट नाही विद्यार्थी मित्रांनो. कारण जो आपल्याला जी सीट वॅकेंट आहे तर त्यामधून हा पूर्णपणे कट ऑफ ॲनालिसिस करून आम्ही काढलेला आहे. तर हा कट ऑफ 100% खरा ठरणार आहे, तुम्ही उद्या पाहू शकता. तर असेच नवीन आणि युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या ह्या चॅनलशी कनेक्ट राहा. म्हणजेच ह्या चॅनलला तुम्ही लाईक अँड सबस्क्राईब करून ठेवा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तिसऱ्या राऊंडला बऱ्यापैकी कॉलेजेस येण्याचे चान्सेस राहणार आहेत, कारण खूप सारे कॉलेज प्रोसेसमध्ये आहेत. तर थर्ड राऊंडमध्ये नक्कीच सीट मॅट्रिक्समध्ये ते कॉलेजेस ॲड होण्याचे चान्सेस राहणार आहेत. जसे ते थर्ड राऊंडमध्ये सीट मॅट्रिक्स कॉलेज ॲड झाले की मी तुम्हाला व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करणारच आहे. तर असेच युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच आमच्या ह्या चॅनलशी कनेक्ट राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांनाही ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी थर्ड राऊंडची अगदी चॉईस फिलिंगसुद्धा आमच्यामार्फत पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.